दंड पर चीता मृग झुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
कसोटीचा होता. अनेकांनी त्यांच्या जीवाची पर्वा न करता स्वराज्याचे स्वप्न साकारले. रक्त वाहून सुद्धा स्वराज्याचे ध्येय मनात ठेवून अनेक शूरयोद्धे अमर झाले.
सह्याद्रीच्या प्रांगणात नाद भवानी गाजे, कालरात्री आमच्या रक्तात वाजे. तुफान गरजतो तो वाघ मराठी माझा, सन्मान राखतो जान जोखतो तुफान मातीचा राजा. ताज करते की निशानी है, तो शिवनेरी किल्ला एक शेर की कहानी है. वयाच्या 15व्या वर्षी स्वराज्याची शपथ घेणारे शूर, धाडसी योद्धे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज.
शिवछत्रपती यांना आपण शायरी काव्यातील एका वीररसाने युक्त पोवाड्याने मानवंदना देऊया. चला तर मग सफर करूया इतिहासाच्या पुढील राजा शिवछत्रपती या पोवाड्यात.
झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा, चंद्र जसा हा इंद्र शोभतो पुत्र जिजाऊचा. झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा, झुलवा पाळणा पाळणा बाळ शिवाजीचा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. गाली तीट लावून बाळा काजळ घाला डोळा, उंची अंगड घालून त्याच्या पायी घुंगरवाळा. राजसरपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. राजसरपड डोई टोपड पाहून चुकतो चाळा, लिंब लोण उतरा लवकर दृष्ट लागल बाळा. कौसल्येचा राम जसा हा लाल यशोदेचा, झुलवा पाळणा शिवाजीचा. जो जो रे बाळा जो जो रे.
हृदयात माऊली रयतेस सावली, गडकोट राऊळी शिवशंकर हा. मुक्तीची मंत्रणा, युक्तीची यंत्रणा, खळदुष्ट दुर्जना
तेजतम अंश पर कन्यजिमी वंश पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
बाल शिवाजी होते ते आणि दादाजी कोंडदेव.
आम्ही मराठे यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
यवनांची पीडा नष्ट करण्यासाठी हिंदवी स्वराज्य स्थापन करीत आहोत.
राष्ट्रभावनेने संघटन करून
राष्ट्रभावनेने संघटन करून
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
देशावरील परकीयांचे आक्रमण नष्ट करीत आहोत.
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वकीय व परकीय शत्रूंचे उच्चाटन करण्यासाठी
स्वराज्य स्थापना करीत आहोत.
हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू शक्ती संभूत दीप्ती तम तेजा, हे हिंदू तपस्या भूत ईश्वरी ओजा, हे हिंदू श्री सौभाग्यभूतीच्या साजा, हिंदू नृसिंह प्रभो शिवाजी राजा,
प्रभो शिवाजी राजा.
माय भवानी प्रसन्न झाली, सोन पाऊली घरास आली. आजच दसरा, आज दिवाळी, आजच दसरा, आज दिवाळी. चला तयार अंगणी घालू, कुंकुमाचे जल कडे मराठी, पाऊल पडते पुढे मराठी, पाऊल पडते.
स्वै शस्त्र देशार्थ हाती धरावे, सुटावे रिपुला रणी वामनावे. तुझ्या रक्षणा तूच रे सिद्ध होई, सदा संकटी देव धावून ये. जय जय रघुवीर समर्थ.
महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यांना फुटला घाम. याला कोण घालील यसने, दरबारी पुसती भेगन. बडी बेगम म्हणजे अली आदिल शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गपगार. कोणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मानली हार. इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, "हम लाएंगे शिवाजी को." आणि त्यानं विडा उचलला. नाव त्याचं अफजल खाने, नाव त्याचं अफजल खाने. जिंदा जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. फौज फाटालई बायके, अंगीत हा हत्तीचं पळ, पाहणारा खातो चुळचुळ. वाटेत भेटेल त्याला चिरडीन. खिझिर खानाची सेना निघाली. गावं लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणींची अब्रू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मोगल, पलीकडे इंग्रज. जो तो हेच बोलू लागला.
Did you see the size of Afzal Khan's army? Yeah, sir. But the lion of the mountains is dead.
राजाची सेना मुठभर, खानाला कसा ठोपणार? काय लढवावा हुन्नर, चिंतेत पंत सरदार.
महाराज, आपला जीव मोलाचा आहे. खानाचं सैन्य अफाट आहे, त्याच्यासमोर आपला टिकाव लागणं अवघड आहे. काही दिवसांसाठी आपण कुठेतरी अज्ञात स्थळी निघून जा.
काय म्हणालात रायबा?
मासाहेब, आम्हाला आमच्या जीवाची पर्वा नाही. राजांचा जीव वाचणं गरजेचं आहे.
रायबा, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी जनांचा स्वाभिमान आहे. या मातेने आपला पुत्र गमावला तरी बेहत्तर, परंतु भ्याडपणे पळून जाऊन या मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावता कामा नये.
अशा वाघिणीचा तो छावा,
मासाहेब आपला पुत्र आणि मराठी मुलखाचा स्वाभिमान विजयी टिळा लावूनच परततील.
अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, एकीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, दिवस ठरला आणि ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आलं बेगुमान नाही त्याला जाण शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची. आणि त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, आणि करील काय कल्पना युक्तीची, हजी जी जी काय कल्पना युक्तीची,
राज, जीवा महाल आल्यात.
करील काय कल्पना युक्तीची, हजी जी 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 जी.
या जीवा काय म्हणतोय खान?
महाराज, खानाला तर खात्री पटली की आपण घाबरलात.
छान, आम्हाला हेच हवं होतं.
महाराज, आजच्या भेटीचं काय करायचं?
पंतांकडून निरोप धाडा, म्हणावा की आमची तब्येत जरा अस्वस्थ आहे, उद्या दुपारची वेळ ठरवा.
जी.
त्याला वाटू दे की भेटीपोटी आम्ही त्याला भेटायचं टाळतोय.
जशी
खानाच्या भेटीसाठी महाराजांना एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठी छान उभारीला, भेटीसाठी छान उभारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला. आणि अशा या शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला. सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, शिवबाच्या संगती महाला.
उद्या त्याच्या भेटीस तुम्ही आमच्या बरोबर चला जीवा, पंतांनाही बरोबर घ्या.
शिवबाच्या संगती महाला, शिवबाच्या संगती महाला. राजाला पाहून खान म्हणतो कसा?
आओ आओ शिवाजी, आओ, हमारे गले लग जाओ, आओ.
खान हाक मारितो हसरी, खान हाक मारितो हसरी, रोखून नजर गहिरी, जिरहाची जिरहाची. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान अभिमान मान्याला, खान अभिमान मान्याला, कट्यारीचा वार त्यानं केला, कट्यारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला, खान येळवडला. इतक्यात महाराजानं पोटामध्ये कोट केला. प्रतापगडचे युद्ध झाले. प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले, पावने केला कृष्णेचा घाट, पावने केला कृष्णेचा घाट, पावने केला कृष्णेचा घाट. लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट, लाविली गुलामीची हो वाट. मराठशाहीचा मानला थाट जी, मराठशाहीचा मानला थाट जी.
की त्यांची प्रचंड तयारी सुरू झाली. माणसांनी गजबजून गेला. वेशभूषा एक एक धार्मिक विधी साजरे होऊ लागले.
हे राजे थांबावे. या सिंहासनाच्या पायऱ्या चढण्यापूर्वी तुम्हाला शपथ घ्यावी लागेल. शब्दस्वर्गात निवास करणाऱ्या देवतांनो ऐका, शब्दस्वर्गात शब्द पाताळात भ्रमण करणारे अशुभावांना याद राखा.
मी शिवाजी. आज मी या पृथ्वीचा चक्रवर्ती सम्राट होत आहे. पृथ्वीवर संचार करणाऱ्या अमंगल नर पशूंचा नायनाट करण्यासाठी मी परमात्म्याशी वचनबद्ध होत आहे. मी भूपती, ही भूमी माझी पत्नी व रयत माझी लेकरे, म्हणून मी रयतेचा पित्याच्या मायेने प्रतिपाळ करेन. माझे शासन निपक्षपाती व विनयशील असेल. स्वर्गीचा आनंद पृथ्वीवर नांदावा म्हणून हे राज्य व्हावे अशी श्रींची इच्छा होती. मी वजवर सत्तेला आरूढ होऊ देणार नाही. किंबहुना आईच्या मायेने मी मातृमुखी सत्तेचे निर्वहन करेन.
ओवाळणारी मुलगी थोडी मागे हो गं, थोडी मागे हो. सण जवळ जवळून घ्या. शिवाजी समोर बघ.
साईडला होता आता.
मागे सरक, मागे सरक, मागे हो.
एक मिनिट, एक मिनिट, चला थोडं बाजू.
शिस्तबद्ध सैन्य व प्रशिक्षित घटकांसह शिवरायांनी परमक संस्कृत शासन सुरू केले. हळूहळू नष्ट होत असलेल्या सर्व हिंदू परंपरा त्यांनी पुनर्जीवित केल्या. शिवरायांनी स्त्रियांबद्दल मोठा आदर होता. युद्धामध्ये कैद झालेल्या स्त्रियांना ते सन्मान घरी परत आणत.
राजा शिवछत्रपती सांगायला सोपे आहेत, राजा शिवछत्रपती बोलायला सोपे आहेत आणि राजा शिवछत्रपती जयघोष करायला सुद्धा सोपे आहे. पण आपले पूर्ण आयुष्य धर्म व देशासाठी जगणारे राजा शिवछत्रपती एक अद्वितीय योद्धा म्हणून मातृभूमीच्या स्वातंत्र्यासाठी अथक लढले.
एक कार्यक्षम म्हणून त्यांनी लोकांच्या सुरक्षा व आधुनिकतेचा संगम असलेल्या हिंदवी स्वराज्य स्थापन करून आदर्श निर्माण केले. अशा महान राजाची आज शिवजयंतीनिमित्त आपण सारे मिळून त्यांना कोटी कोटी वंदन करूया. छत्रपती शिवाजी महाराज की जय! छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. हर हर
दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है.
तेजतम अंश पर कंठ जिमी कंस पर दो मलिच्छ वंश पर शेर शिवराज है.
जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी, जय शिवाजी, जय भवानी.